हॅलो, नमस्ते, कसं आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आपण का नाही आयुष्यात खूप काही धडे शिकायला पाहिजे. नो डाऊट आम्हाला काही धडे जरासे उशिरानं कळले असतील, पण तुमचं तर नुकसान होऊ नये, तुम्हाला माहीत असायला पाहिजे, म्हणून मी हे life lessons to learn हे सांगितलेलं आहे. हे तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुम्हाला कुठेही तुमचं नुकसान होणार नाही. पहिलं, आरोग्याची काळजी घेणे. स्वतःचं आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे. आपण म्हणतो हेल्थ is wealth. वेल्थपेक्षा सुद्धा मोठा आहे आरोग्य. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत आपल्या आरोग्याला धोका होईल असं काही करायचं नाही, काळजी घ्यायची, उत्तम आरोग्य आपलं राहील ह्याची. म्हणजे कसं, नॅचरल गुड फूड, एक्सरसाइज हे सगळं करून. दुसरं, रेस्पॉन्सिबिलिटीज. जेव्हा आपल्याला काय आपल्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या घ्यायचं. तुम्ही विद्यार्थी असाल तर आता तुमची जबाबदारी आहे अभ्यास करायची, शिकायची, ती जबाबदारी घ्या. नोकरी करत असाल, गृहिणी असाल, ते जी काही तुमची जबाबदारी आहे ती जबाबदारी घेऊन अगदी धाडसानं, कॉन्फिडेंटली आपलं काम करायचं. म्हणजे कसं, तुमचं व्यक्तिमत्व मग एक आधार वाटावं असं व्यक्तिमत्व बनते. कोणी सांगितलं का नाही, हा ह्यांना सांगितलं हे काम होते गॅरंटीड, असं आपण दुसऱ्याला एक आधार देणारं व्यक्तिमत्व बनतो आपण जबाबदारी घ्यायला शिकलो तर. आणि तिसरी गोष्ट लक्षात ठेवा, चांगली वेळ अशी कधीच येत नसते. आत्ता हा क्षणच चांगली वेळ आहे. त्यामुळे कधी तुम्ही काही करायचं ठरवलं तरी कधी माझी चांगली वेळ येईल तेव्हा करतो, नाही, ही वेळच आपली चांगली आहे हे लक्षात ठेवायचं आणि लगेच चालू करायचं.
जे काही काम करता तर लगेच चालू करायचं. आणि जे काही आपण आत्ता राईट नाव आत्ता करतो, सपोज आपण क्लाइम्बिंगला जातो, माउंटेन क्लाइम्बिंगला, मग मी तर कशासाठी करतोय, का करतोय हे मला माहीत असायला पाहिजे. Why I am doing that. मी आता अभ्यास करते ते मी का करते, आता मी हा व्हिडिओ करते ते मी हा व्हिडिओ का करते हे मला माहीत असायला पाहिजे. पुढचं महत्त्वाचं, choose your life partners wisely. व्यवस्थित विचारपूर्वक लाईफ पार्टनर्स निवडा. का म्हणजे हल्लीचे दिवस बघतो आपण, पूर्वीसारखं नाही, खूप काही बदललेलं आहे. त्यामुळे वेळ लागू देत, पण तुमची निवड ती योग्य असू देत. आणि कायम एका स्ट्रेट लाईननं जायचं प्रयत्न करा, म्हणजे शॉर्टकट मेथड्स वापरू नका. आणि शॉर्टकट्स वापरले की काय होते आपल्याला माहीत आहे, आपण बघतो की स्मगलिंग तर हे करतात लोक, कशी सापडतात. आता परवाच्या आपण कन्नड ॲक्ट्रेस रान्या राव बघितलं, गेले तेरा चौदा वेळेला ती घेऊन आली होती, सापडली नाही, पण आता सापडली ना. आता सगळं बाहेर पडणारच आहात का नाही? हां, त्यामुळे कधी असले शॉर्टकट मेथड्स वापरू नका आणि व्यवस्थित स्ट्रेट फॉरवर्ड काही काम तर करा. आणि कोणी काही म्हटलं तरी त्याच्याकडे इग्नोर करा, विनोदात घ्या. एवढ्या का कष्ट करतोस, तुला काय नोबल प्राईज मिळणार आहे का, असं म्हणणारे आहेत, मला माहीत आहे. आणि आपला आज हा उद्याचं उद्या ठरते, म्हणजे टुडे डिसाइड्स टुमॉरो. म्हणजे आज चांगला अभ्यास केला, उद्या तुमचं चांगलं होणार आहे. आज काम चांगलं केला त्याचं रिझल्ट उद्या मिळणार आहे. त्यामुळे आजचा दिवस हा व्यवस्थित वापरा. आणि हे सगळं करताना का नाही कोणालाही इम्प्रेस करण्यासाठी करू नका.
जे काही करतात मला आवडते, मला आनंद मिळतो म्हणून करतो मी, दुसऱ्याला दाखवण्यासाठी नाही. आणि स्वतःवर प्रेम करायला शिका. लोक करू देत ना करू देत, तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिका. तुम्ही कसंही असू द्या, उंच असू द्या, गिड्डे असू द्या, काळा असू द्या, गोरे असू द्या, पण लव your self. आणि आपला जीवन का नाही जरा सिम्पली सिम्प्लिफाय करूया. सिम्प्लिफाय म्हणजे सिम्पल करूया. काही लोक आहेत बघा, एखाद्या एवढेसे छोट्या छोट्या गोष्टींना पण केवढा राग येतो, हे करतो. करू नका ना असं, जरा शांत व्हा. तुम्हाला राग येतो ना, तिथून उठून जावा, एक ग्लास पाणी प्या किंवा हंड्रेड टू वन उलटं मोजा, काहीही करा. आणि खूप महत्त्वाचं आहे पुढचं, लिव्ह इन the present. वर्तमानात जगायला शिका. आणि आपली एनर्जी असेल, आपले काही रिसोर्सेस असेल, हे इन्व्हेस्ट करताना स्वतःवर इन्व्हेस्ट आधी करा. म्हणजे तुमचं एज्युकेशन हवं ते वाढवून घ्या, नवीन स्किल्स वाढवून घ्या. काही आता काही तुम्हाला शेअर मार्केटचं शिकायचं असलं तर शिका. काही तिथे चार पैसे खर्च करावे लागले तरी हरकत नाही. स्वतःवर इन्व्हेस्ट करा आणि स्वतःचं मार्केटिंग पण शिका. म्हणजे स्वतःला कसं प्रेझेंटेबल ठेवायचं आपण, आणि आपल्याला काय हवे, आपल्याला काय मिळवायचं आहे, माझी आवड काय आहे, मला काय आवडत नाही, हे सगळं व्यवस्थित समजून घ्या. आणि खूप महत्त्वाचं, आजचे मुलांचं तर खूप आहे, तर आमचे पिढीपेक्षा आजचे मुलात मी हे जास्त बघते, बिल्ड अ नेटवर्क. कुठे काही लागलं तरी तुम्ही एका फोनवर सगळी कामं करू शकता, असं नेटवर्क तुमचं क्रिएट करून ठेवा. आणि एक लक्षात ठेवा, तुम्हाला विश्वास बसणार नाही मी म्हणताना, ह्या जगात तुमचं तुमचं असं कोणी नाही आहे. Nobody is yours. आपण जगात येताना एकटं येतो, जाताना एकटं जातो. हे वाटेवर भेटणारे सगळे आपले प्रवासी आहेत. हां, प्रत्येकजण आपापला प्रवास संपला की जात असतो. त्यामुळे हा मला मदत करेल, तो करेल नाही, माझं मला करायला पाहिजे.
हे लक्षात ठेवा. आणि आयुष्यात प्रायोरिटी पैसेला द्यायला शिका. पैसा नसला की काहीही नाही हे लक्षात ठेवा तुम्ही. त्यामुळे तुमचं तुम्हाला हवं एवढं तरी मिळवायला शिका. कितीतरी मुलं बघितलीत मी, जॉब नाही म्हणून नुसतं घरात असतात. नुसतं बसू नका. काही थोडे पैसे का होईना, तुमचं पेट्रोल, तुमचे मोबाईल बिल हे मिळवणे एवढं तरी मिळवा. पैसेला रेस्पेक्ट द्या, योग्य रीतीनं पैसा मिळवायला शिका. आणि जे काही प्रॉब्लेम्स आपल्याला आज आले तरी they are making us powerful. ते प्रॉब्लेम्समुळे आपण पॉवरफुल होतो आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्या जीवनातला पर्पज सापडतो आणि आपणच आपले जीवनाचे शिल्पकार आहोत. मला माझं जीवन कसं बनवायचं आहे तसं मी बनवणार आहे. त्यामुळे दुसरे कोणी काही म्हणाले तरी ॲडवाईस घ्या, हरकत नाही, ऐका, एका कानानं ऐका, नको असलं तर दुसऱ्या कानानं सोडून द्या आणि हवं असलं की तर घ्या, पण स्वतःचे मनाचं ऐका आणि शो ऑफ करण्यासाठी काही करू नका, लोकाला दाखवण्यासाठी नाही. इवन मी श्रीमंत असले तरी मी माझ्यासाठी श्रीमंत पाहिजे, लोकाला दाखवण्यासाठी नाही. Whatever you do it is for yourself. आणि तुमची व्हॅल्यू सारखं वाढवत जावा. आणि जे लोक तुमच्याबद्दल वेडं वाकडं बोलतात, तुम्हाला नावं ठेवतात, टॉक्सिक आहेत, तुम्हाला खाली ओढायला बघतात, ह्यांच्यापासून लांब राहावा. अहो, जगात कितीतरी लोक आहेत, ती दोन चार लोक गेली म्हणून तुमचं काही बिघडत नाही. आणि सगळ्यांना अगदी चांगलं बनायला जाऊ नका, नाही म्हणायलाही शिका. का म्हणजे आपण किती चांगलं वागलो तरी त्याची at the end of the day किंमत नाही. तुम्ही तुमचे रिलेटिव्सांना सपोज पैसे दिलेत म्हणून सांगा, त्यांना गरज होती दिलेत, ते सांगितलं ओके दहा दिवसांनी देतो, पंधरा दिवसांना देतो, नाही, चार वर्ष पाच वर्ष झाली तरी ते पैसे परत केले नाही. परत तुम्ही विचारलात की त्यांना राग येतो, तुमच्याशी बोलणंसुद्धा ते थांबवतील.
का? काय चुकलं तुमचं? तुम्ही त्यांना वेळेला मदत केलेली चुकलं. त्यामुळे कोणाशी अति करायला जाऊ नका, कोणालाही टू मच मदत करायला जाऊ नका. नो म्हणायला शिका. महत्त्वाचं पुढचं, आपली वेळ वाया घालवू नका. वाया गेलेला वेळ परत येत नाही. आणि जे तुम्हाला आवडत नाही तो आधी करायला शिका. सपोज मला लवकर उठायचं आहे पण मी मला उठवत नाही, मग अगदी लवकर उठायचं. एक्सरसाइज करायला आवडत नाही, मग तो आधी करायचं. असं ज्या गोष्टी आवडत नाही, घरातलं साधं जेवण आवडत नाही, जंक फूड आवडते काही मुलांना आहे बघा, मग घरातलं जेवणच जेवायचं. आणि कोणालाही टू मच अटॅच होऊ नका. मग काय होते, तो माणूस तुमच्याशी बोलला नाही, तुम्हाला रेस्पेक्ट दिला नाही त्यानं, तुम्हाला वाईट वाटते. त्यामुळे खूप अटॅच व्हायला जाऊ नका. आणि कुठलीही गोष्ट कुठेही संपत नाही. काही चॅलेंजेस आले, काही प्रॉब्लेम्स आले तरी तिथनं काहीतरी नवीन चालू होणार आहे हे लक्षात ठेवा. Every bad end has got a new beginning. रात्र झाल्यावर उजाडते, तसं काही वाईट घडलं तरी तिथनंही काहीतरी चांगलं घडणार आहे. म्हणून बी ऑप्टिमिस्टिक. एवढं तुम्ही समजून घ्या, बघा तुमचं लाईफ किती सुंदर आनंदी बनेल. Have a good day.